मोदी सरकार कृषी कायदा, राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. युवक कांग्रेस तुम आगे बढ़ो.
या मोदी सरकारचं करायचं काय?
खाली खाली मुंडीवर पाय.
सरकारचं करायचं काय?
कृषी कायदा घ्या पुढे, पुढे महिलांना पुढे.
कृषी कायदा कृषी कायदा
रद्द करा. रद्द झालाच पाहिजे. पाय.
शेतकऱ्याच्या विरोधात विधेयक पास करण्या केंद्र सरकारचा शेतकऱ्या
निषेध असो.
घ्या.
बघा तात्या, माझ्याकडे दिले बघ.
पुढे गेली. बोला बोला बोला. सावकाश सावकाश सावकाश, लाता घालू नका.
का काही
चिटकल मामा.
अखिल भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेस, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस यांच्या आदेशाने, मान्य सत्यजित ताता तांबे आमचे प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशाने आज या ठिकाणी Pandharpur शहरामध्ये Solapur जिल्हा युवक काँग्रेस, Pandharpur मंगळ विधानसभा अध्यक्ष तसेच Pandharpur शहर व तालुका अध्यक्ष यांच्या सर्व उपस्थितीमध्ये तसेच प्रमुख उपस्थिती आमचे नेते प्रकाश तात्या पाटील, शहर अध्यक्ष मान्य राजेश बहादुरे साहेब व तसेच महिला काँग्रेस, युवक काँग्रेस सर्व पदाधिकारी व सर्व काँग्रेस सेलच्या आघाडी यांच्या वतीने आज या ठिकाणी शेतकरी कायद्याविरोधी काळा शेतकरी काळा कायद्याविरोधी आज या ठिकाणी प्रेतयात्रा काढलेली आहे. तरी या ठिकाणी आम्ही प्रेतयात्रा काढून या सरकारचा व व सदर विधेयकाचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत, एवढे या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो.